श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी साखरेच्या शाळेत आलेलो आहे पुन्हा एकदा. आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे साखरेच्या शाळेत, तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हंडी बांधण्याचा कार्यक्रम चालू आहे. मुले इथे हंडी बांधत आहेत.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला.
आपल्यासोबत आहेत चिखले मॅडम, त्या तुम्हाला हंडीबद्दल सांगणार आहेत. बघा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आमच्या साखर शाळेत गेली नऊ वर्ष आम्ही दहीहंडी हा उपक्रम राबवतो आणि दिवसेंदिवस पाहाल तुम्ही तर दहीहंडीचं आमच्या शाळेतलं जे प्रस्थ आहे ते वाढत चाललंय. याचं कारण म्हणजे आमच्या शाळेचे उत्स्फूर्त पालक यांचा सहभाग नेहमी खूप मोठ्या संख्येने असतो, त्यामुळे ही दहीहंडी खूप भव्य दिव्य प्रकारे शाळेत साजरी होते. आजही तुम्ही बाहेर पाहू शकता की आमचे सगळे पालक खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि दहीहंडीची मजा घेत आहेत. तर तुम्ही पाहू शकता दहीहंडीची मजा.
तुमचीच मुलगी.
अरे गोविंदा.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार,
आपल्यासोबत आहेत मंगलबाई, सांगणार आहेत हंडीबद्दल.
आम्ही दरवर्षी की एकदम म्हणजे खूप मजेनी, खूप म्हणजे आनंदाने हंडी साजरी करतो.
रे आला तो हमाल पुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो,
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो.
तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीच ना क्यावर,
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर.
पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
एक दोन तीन चार, उमरपुऱ्यातली पोर हुशार.
एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा रे आला तो हमाल पुरेवाला, गोविंदा आला रे आला तो हमाल पुरेवाला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया ना ना ना, खत्म, bye bye, tata, good bye, गया ना ना ना. क्या हुआ? कुछ बचा ही नहीं बेटा, कुछ बचा ही नहीं, बंदी कुछ बचा ही नहीं.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.